Omraje Nimbalkar हे जवळपास तीन लाख तीस हजाराच्या फरकानं मताधिक्यानं जे आहे ते या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माझ्यासोबत ओमराजे निंबाळकर आहेत. दादा, मला काय सांगाल, इतका मोठा प्रमाणात मताधिक्यानं आपण निवडून आलात, काय भावना आहे?
मला वाटते मताधिक्य जितका अधिकचा असेल तेवढी जबाबदारी सुद्धा अधिकची असते, कारण तेवढ्या जास्त लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला असतो. मला वाटतं त्या विश्वासाला पात्र राहून अजून त्यांच्यासाठी काम करणं, लोकसभेत असेल, मतदारसंघात असेल, मला वाटतं आता ही जबाबदारी आणि ही जबाबदारी म्हणून स्वीकारून मी अजून चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न.
जवळपास तीन लाखाच्या पुढे आपला टप्पा गेलेला आहे. गेल्या वर्षी गेल्या तुलनेत जर विचार केला तर मोठं प्रेम जनतेकडून तुम्हाला.
निश्चित मला वाटतं मी जे पाच वर्ष खासदार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये काम केलं त्या कामाबद्दल लोकांनी दाखवलेला विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण जर बघितलं असेल तर ही मंडळी कायमस्वरूपी म्हणायची की मागच्या वेळेस मोदी होते म्हणून आपण निवडून आलात. मी त्यांना कायमस्वरूपी सांगण्याचा प्रयत्न करत होतो की बाबा रे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा हा मतदारसंघ आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादानं कल्पनाताई नरेरे ह्या भागाच्या खासदार होत्या, ज्यावेळेस मोदींचा राजकीय जन्मही झालेला नव्हता. कांबळे साहेब या ठिकाणी खासदार दोन वेळेस होते, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं. त्याच्यामुळं हाडाचा शिवसैनिक ह्या मतदारसंघामध्ये आहे आणि तोच प्रयत्न माझा त्यांना समजावून सांगण्याचा होता, पण ते काय त्यांच्या लक्षात येत नव्हतं. म्हणून मी लोकांना ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना नम्रपणे आवाहन केलं होतं की आता आपण ही निवडणूक मोदींच्या विरोधात लढवतोय. ते समोर असताना जेवढे मतं आपल्याला पडले होते त्याच्यापेक्षा एक तरी मत जर आपण जास्त घेऊन ह्यावेळेस निवडून आलो तर ती खऱ्या अर्थानं मला सांगता येईल की मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. मला वाटतं ही भावना होती, हे आव्हान मी जनतेला केलं होतं आणि आज जनतेनं अगदी भरभरून दिलंय. तब्बल तीन लाख तीस हजार इतकं मताधिक्य त्या ठिकाणी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या पाठीमागे उभा केलंय. मला वाटतं ही जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीत राहूनच मी चांगल्या पद्धतीनं काम करेन.
मोदींची सभा झाली, अनेक दिग्गज तुमच्या समोर, ते अनेक आमदारांचं आव्हान होतं, कसं नेमकं तुम्ही
एक लक्षात घ्या, जनतेनं मनावर घेतल्यावर राजाचा रंक करायला वेळ लागत नाही. मला वाटतंय आमच्यासारख्या सगळ्या नेते मंडळीनं, पुढाऱ्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे की जी जनता आपल्याला भरभरून मतदान देते तीच जनता आपल्याला मतदान न देता खाली पण खेचू शकते. आपण जर लोकांभिमुख काम केलं, लोकांना गृहीत न धरता त्यांच्या सल्ल्यानुसार जर आपण गेलो, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या ह्या आपल्या समस्या असं समजून जर आपण काम केलं तर सामान्य जनता कशा पद्धतीनं प्रतिसाद देते ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि लोकांना गृहीत धरून जर राजकारण केलं गेलं की लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव साहेबाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केला त्यांचा नाही. मला वाटतं हे लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण आवडलेलं नाही, त्याला दिलेलं उत्तर आहे.
इतक्या मोठ्या मतानं निवडून आलात, उद्धव ठाकरेंचं काय बोलणं झालं का आपल्या?
निश्चित पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या परिश्रमाचं हे यश आहे. आपण बघितलं असेल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेस ते कुणाची वाट बघत बसते ना, डायरेक्ट राजीनामा दिला. सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलं की जर राजीनामा दिला नसता तर आम्हाला परत तुम्हाला बसवता आलं असतं. पण उद्धवजी ठाकरे हे राजकारणी नाही आहेत, अतिशय संवेदनशील एक कुटुंब प्रमुख म्हणून ज्या माणसानं कोरोनामध्ये काम केलं त्या उद्धवजी ठाकरे साहेबांना ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदावरून पाय उतार केलं गेलं, त्यांचा पक्ष हिरावून घेतला गेला, चिन्ह हिरावून घेतलं गेलं, मला वाटतं त्याला दिलेलं लोकांनी हे उत्तर आहे. आणि साहेब तिथं थकले नाहीत, डगमगले नाहीत, खचले नाहीत, ताकदीनं उभा राहायला लागले. आणि परत मला वाटतं माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पिंजून काढून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दाखवून दिलं की खरी शिवसेना कोणाची आहे. आणि मला वाटतंय बाळासाहेबांची वारस, मला वाटतंय जो लढवय्या बाणा असला पाहिजे तो बाणाही उद्धवजींनी दाखवला.
बालाजी सुरुवासे, Saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.